चला, हां, चालू करा. हां, बघायचं आता, नाव घ्यायचं आहे. हां, व्हेरी गुड. हां, चला. हां, व्हेरी गुड. छान छान. हां, कॅच घ्यायचं पण. हां, लक्ष द्यायचं बॉलकडं. व्हेरी गुड. हां, चला, समोर बघा. ज्याच्याकडे बॉल आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचं. व्हेरी गुड. अजून. हां हां, चला, टाका. समर्थ कुठे आहे बघा, समर्थ टाका. व्हेरी गुड. हां, चला, नाव घ्यायचं मोठ्यानं. आता कोणाकडे टाकणार आहे त्याच्याकडं. हां, व्हेरी गुड. श्रावणी, कॅच घ्यायचा. बॉल ज्याच्या हातात आहे ना त्याच्याकडे लक्ष द्यायचं, म्हणजे कळतंय ती कुठे टाकायला लागलाय. हां, टाका टाका बॉल. नाव घेऊन टाकायचा. चला, टाका. नाव घ्यायचं आहे. हां, टाका. हां, व्हेरी गुड. असं कॅच घ्यायचा. हां, आता दुसरीकडे टाका. हां, चला, नाव घ्यायचं आहे. हां, प्रज्ञा, घ्या बॉल. बॉल कॅच करायचा आहे, बॉलकडे बघायचं आहे, म्हणजे कॅच घेता येतो. दुसरीकडे टाका. हां, श्रावणीकडे टाक. हां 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 हां, आधी तिकडे टाका, आधीकडे, आधी तिकडं. कॅच घ्यायचा. लक्ष देत नाही तुम्ही बॉलकडे म्हणजे, है ना? आपल्याकडे बॉल येतोय का बघितलं पाहिजे की नाही? हां, टाक. लांब गेला, लांब गेला, लांब गेला. हां, श्रावणी. हां, काय ना.